नमस्कार. आज आपण पाहणार आहोत योद्धा रूपातील राणी दुर्गावती. तिची सैनिकी व्यवस्था तर आपण मागील भागात बघितली. प्रचंड मोठी सेना तिने स्वतःजवळ बाळगली होती आणि ती योद्धा म्हणून सगळीकडे प्रस्थापित झाली होती. तशी ती उत्तम शिकारीही होती. आजही राणीच्या कहाण्या तिकडच्या भागामध्ये खूप रसभरीत अशा सांगितल्या जातात. थोडासा राजा कीर्तिदेव सिंगांपासूनचा इतिहास इथे थोडा पाहूया आपण इथे. राजा कीर्तिदेव सिंग यांच्यावर शेरशाह सुरीने आक्रमण केले. त्यावेळेला दलपत शाह आणि त्याच्या सैन्यानी राजा कीर्तिदेव सिंगांना मदत केली आणि शेरशाह सुरीला परतवून लावले. पण परतत असताना शेरशाह सुरी अपघाताने मरण पावला. त्यानंतर त्याचा मुलगा इस्लाम शाह हा राज्यावर बसला आणि त्यांनी पुन्हा कीर्तिदेव सिंगांवर आक्रमण करून त्यांना बंदी केलं आणि त्यांना ठार मारलं. काही दिवसांनी सुजान खान त्या राज्यावर राजा म्हणून आला आणि सुजान खान नंतर पंधराशे छप्पनला बाज बहादूर हा तिथे राजा म्हणून बसला. त्याच वेळेला इकडे राणी दुर्गावती स्वतंत्रपणाने राज्य करू लागली होती. बाज बहादूरला गोंड राज्याच्या कथा कळत होत्या आणि ते किती विशाल राज्य आहे हेही त्याला लक्षात येत होतं. त्याची इच्छा झाली की मी गोंड राज्यावर आक्रमण करेन आणि ते राज्य ताब्यात घेईन. त्याच्या मनात असं होतं की ही विधवा राणी ही किती दिवस माझ्याशी झुंज देऊ शकणार, मी चुटकीसरशी हे राज्य हस्तगत करेन. पण राणीची गुप्तहेर यंत्रणा चोख असल्यामुळे तिला आधीच कळले होते की बा बाज बहादूर हा आक्रमण करणार आहे. तिने गुप्त पद्धतीने सगळी युद्धनीती तयार केली आणि बाज बहादूरच्या सेनेला चारही बाजूंनी कोंडीत पकडलं आणि बाज बहादूर मात्र जीव मुठीत धरून पळून गेला. मांडवा राज्यामध्ये गेल्यानंतर त्यांनी परत एकदा आक्रमण करण्याची तयारी केली आणि पुन्हा त्याला जीव मुठीत धरून पळावे लागले. अशा अनेक वेळा त्यांनी चढाया गोंड राज्यावर राणी दुर्गावतीवर केल्या, पण प्रत्येक वेळा त्याला अपयश आले आणि त्याला पळून जावे लागले.
अतिशय चोख आणि उत्तम अशी राणीची रणनीती आणि युद्धनीती होती. या लढाईने राणीला कुठलंही धन किंवा राज्य मिळालं नाही, पण तिचं साहस वाढत गेलं, तिला प्रसिद्धी मिळत गेली आणि जनतेच्या मनामध्ये तिच्याबद्दल अपार प्रेम हे वृद्धिंगत होऊ लागलं. अनेक लढाया राणी दुर्गावती लढत होती आणि जिंकतही होती. आपण मागे बघितलं की बावन्न युद्ध राणींनी केलेली आहेत, त्यातली एक्कावन्न युद्ध राणी जिंकलेली आहे. शेवटच्या युद्धात मात्र तिने स्वतः बलिदान केलेलं आहे. आईने अकबरीमध्ये अबुल फजल लिहितो की दुर्गावतीच्या शासनकाळात गोंडवान राज्य इतकं समृद्ध आणि सदन होतं की त्या राज्यातली जनता आपला कर, शेतसारा हा सुवर्णमुद्रा आणि हत्ती देऊन चुकवत असे. इतर भाषिकांच्या किंवा इतर धर्माच्या ग्रंथांमध्येही ज्या राणीचं कौतुक झालेलं आहे अशी ही राणी दुर्गावती. जय मा दुर्गावती.